सोलापुरातील ACS हॉस्पिटलमध्ये झाल्या दोन अतिजटिल शस्त्रक्रिया.
या बातमीचे प्रायोजक पद्मजा मोटर्स, विमानतळाजवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. Mobile 8888872507.
सोलापुरात 24 तास हृदयरोग सेवा उपलब्ध असणाऱ्या ACS हॉस्पिटलमध्ये कर्नाटकातील विजयपूर येथील अवघ्या 9 महिन्यांच्या बाळावर PDA device closure आणि लातूर येथील 91 वर्षांच्या ज्येष्ठ नागरिकावर टॅव्ही ही अतिजटिल शस्त्रक्रिया यशस्वीरित्या करण्यात आली आहे. याबाबत हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर सिद्धांत गांधी, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर राहुल कारीमुंगी, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर दीपक गायकवाड आणि हृदयरोग तज्ज्ञ drprmodpawar यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत माहिती दिली.
मागच्या 2 महिन्यात आपण असे 4 वेगवेगळ्या प्रकारचे गुंतागुंतीचे शस्त्रक्रिया केलेल्या आहेत, जे की लहान वयाच्या म्हणजे लहान वयाचे म्हणजे 9 महिन्याच्या बाळापासून ते 91 वर्षाच्या वृद्धाचे पेशंट असतात त्यांना पण हृदयाचं ऑपरेशन झालेलं आहे आणि तेही सक्सेसफुली झालेलं आहे, यशस्वीरित्या पार पाडलेलं आहे.
माझ्याकडे ज्यावेळी गृहस्थ आले, 90 वर्षाचे होते त्यांचं वय, 91 याच्यासाठी म्हटलं की त्यांना ची तारीख हे उद्यापासून 91 सुरू होणार आहे. तर ते ज्यावेळी माझ्याकडे आले त्यावेळी त्यांना दम लागण्याचा त्रास, छातीत दुखण्याचा त्रास मागच्या महिन्याभरापासून वाढला होता आणि मागच्या वर्षभरापासून तो जास्त प्रमाणात त्रास होता. 2D इकोच्या चाचणीमध्ये असं दिसून आलं, ECG आणि 2D echo केल्यानंतर की त्यांची जी उजव्या ह्याच्यामध्ये आपल्या ॲओर्टा म्हणतो त्याची जी झडप आहे, aortic stenosis, severe aortic stenosis होतं, ती रुंद झाली होती. वयामानानुसार त्याची झीज झाली होती आणि त्याचा आकार कमी झाला होता. अशा पेशंट्सला दम लागणे, भोवळ येणे, सिंकपी म्हणतो त्याला आपण, किंवा छातीत दुखणे ही त्याची 3 प्रमुख लक्षणे असतात. या लक्षणांमुळे त्यांचं हृदयाचं पंपिंग पण कमी झालं होतं. अशा व्यक्तीला आपल्याला झडप बदलणे हा पर्याय असतो. 10 वर्षापूर्वी, 10 ते 12 वर्षापूर्वी याच्यासाठी फक्त सर्जिकल म्हणजे ओपन हार्ट करून, ओपन हार्ट सर्जरी करून वॉल झडप बदलणे हा एकमेव पर्याय उपलब्ध होता. पण मागच्या काही वर्षापासून त्याच्यासाठी trans catheter aortic valve replacement, TAVR किंवा टॅव्ही जी म्हणतो आपण त्याला, की पायाच्या रक्तवाहिनीमधून पूर्णपणे झडप बदलायची, बिना टाक्याची शस्त्रक्रिया म्हणता येईल आपल्याला त्याला सोप्या भाषेत, ही करता येऊ शकते. त्यामुळे पहिले 4 ते 5 दिवस आम्हाला पेशंट स्टेबल करायला लागला आणि स्टेबल केल्यानंतर मात्र प्लॅन करून मंगळवारी आम्ही आमच्या टीमने सर्वांनी मिळून आम्ही वॉल रिप्लेसमेंटची जी प्रोसेस आहे किंवा प्रोसिजर आहे ती कंप्लीट केली. आज पेशंटला डिस्चार्ज देतोय. पेशंटचं जे हृदयाचं पंपिंग आहे ते पण ऑलमोस्ट नियर टू नॉर्मल आहे आणि पेशंटचा दम लागण्याचा, छातीत दुखण्याचा त्रास हा पूर्णपणे कमी झालेला आहे.
याबरोबरच सांगण्याचा हेतू हा की ज्या वेगवेगळ्या ज्या कुठे ॲक्सेप्ट होत नाहीत, ज्या हाय रिस्क आहेत, या सर्व प्रकारच्या हृदयाच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया असतील, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी असतील वेगवेगळ्या पद्धतीच्या किंवा लहान मुलांच्या छिद्र बंद करण्याच्या प्रोसिजर असतील, त्या सर्व करण्याचा प्रयत्न आम्ही इथे मागच्या वर्षभरातून करत आलेलो आहोत.
ह्या ज्या केसेस आम्ही तुमच्यासमोर ठेवतोय ह्या रेग्युलर किंवा ऑर्डिनरी केसेस नाही आहेत. ह्या ज्या केसेस आहेत ह्या केसेस कोणतंही हॉस्पिटल करण्याच्या आधी एकतर धाडस करणार नाहीत आणि केलं तरी खूप हेजिटेशननी ह्या केसेस केल्या जात होत्या. 9 वर्षाच्या, 9 महिन्याच्या, 9 महिने बरं का, चुकून तुम्ही 9 वर्ष ऐकलं असेल, 9 महिन्याच्या बाळाचं म्हणजे 1 वर्षापेक्षा कमी वय असणारं बाळ आणि 91 वर्षांचे आजोबा, 91 वर्ष. तर हा जो एज ग्रुप आहे अत्यंत कमी वय असणारा आणि अत्यंत एक्स्ट्रीम जास्त वय असणारा, हे दोन्ही एज ग्रुप म्हणजे वय ऐकलं की आपल्या लक्षात येतं की ह्या हाय रिस्क केसेस आहेत. आणि ह्या हाय रिस्क केसेस त्यात हाय रिस्क कार्डियाक केसेस म्हणजे त्यात हार्टचा एखादा आजार असेल तर तो आणखी हाय रिस्क असतो. आणि ज्यावेळी एखादी गुंतागुंतीची केस आमच्यासमोर येते त्यावेळी आम्ही सगळेजण ती केस बघतो, आपापलं ओपिनियन तिथं देतो आणि केस चौघजणं मिळून प्लॅन करतो. शेवटी आपल्यासाठी महत्त्वाचं काय असतं की the best possible outcome for the patient आणि best possible coordinated team effort from ACS hospital. आणि आता जर तुम्ही पाहिलं असेल तर ह्या केसेस आम्ही ACS हॉस्पिटलच्या केसेस म्हणून तुमच्यासमोर ठेवतोय. गांधी सरांनी केली आहे का मी केली आहे की असं आम्ही ठेवत नाहीये. तर हे एक वर्क कल्चर आमचं आहे, that is very important.
आत्ता आम्ही लास्ट जी जी केस सांगतोय ती होती पोटाची केस. पोटाच्या रक्तवाहिनींमध्ये ब्लॉकेज तयार झालेले होते आणि त्या पेशंटची अँजिओप्लास्टी आम्ही यशस्वीरित्या केली. तर हा पहिला तुमच्या सर्वांच्या मदतीने आम्हाला मेसेज द्यायचा आहे की पायाच्या रक्तवाहिन्यांच्या ब्लॉकेज असतील, हाताच्या रक्तवाहिन्यांच्या ब्लॉकेज असतील, आतड्यांच्या रक्तवाहिन्यांचे ब्लॉकेज असतील किंवा फुफ्फुसाच्या रक्तवाहिन्यांचे ब्लॉकेज असतील, अशा सगळ्या प्रकारच्या अवयवांच्या रक्तवाहिन्यांमध्ये ज्यावेळी ब्लॉकेज तयार होतो त्यावेळी अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टी करण्याची जी प्रक्रिया आहे ती हृदयाच्या अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टीच्या मिळती जुळती असते आणि त्याचं ट्रेनिंग झालेलं असल्यामुळं या हॉस्पिटलच्या आवारामध्ये अशा प्रकारच्या अवयवांच्या रक्तवाहिन्यांच्या आजारांसाठी उपचार पद्धती उपलब्ध आहे. बऱ्याचदा तुम्ही ऐकलं असेल की डायबिटीज झाला आणि पाय काळा पडला किंवा पाय दुखत होता आणि नंतर समजलं की पायाच्या रक्तवाहिन्यांमध्ये ब्लॉकेज झाले आणि शेवटी तो पाय कट करावा लागला. तर कट करावा लागणं हा एंड रिझल्ट आहे की ज्यावेळी काहीच करता येऊ शकत नाही त्यावेळी तो कट करावा लागतो. त्याच्या आधी अँजिओग्राफी करून आपण रक्तवाहिन्यांचे ब्लॉकेज शोधू शकतो. त्याची अँजिओग्राफी केल्यानंतर तिथं अँजिओप्लास्टी करता येऊ शकते का याचा अंदाज घेऊन जर शक्य असेल तर त्यावेळी अँजिओप्लास्टी करू शकतो. तर तुमच्याच डोक्यावर एक पोस्टर आहे ज्याच्यामध्ये अशा प्रकारच्या वेगवेगळ्या रक्तवाहिन्यांची अँजिओग्राफी आणि अँजिओप्लास्टी कशा प्रकारे केली जाते, कशा प्रकारे त्याचा फायदा होतो आणि त्या आजारांची लक्षणं काय आहेत याच्या बाबतीत जनजागृती करण्यासाठी आम्ही त्या प्रकारची माहिती सर्वसामान्य लोकांसाठी उपलब्ध केलेली आहे. तर आता कालच्या पेशंट बाबत जर बोलायचं झालं तर ते 65 वर्षाची गृहिणी ज्याला त्रास होता पोटात दुखणं, अन्नपचन न होणं आणि जेवण केल्यानंतर वारंवार उलट्या होणं. आता हा तुम्हाला कळत असेल की हा जर पोटाचा त्रास आहे, जे बरेचसे पोटाचे विकार असतात, लिव्हरचा त्रास असेल, पॅनक्रियाचा त्रास असेल, आतड्यांची सूज असेल, अल्सर असेल, सर्व आजारांमध्ये अशाच प्रकारची लक्षणं येतात. मेन अशा प्रकारच्या पेशंटमध्ये प्रॉब्लेम असतो निदान. अचूक निदान जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्याची ट्रीटमेंट करता येणं शक्य नसतं.
आंतरराष्ट्रीय तंत्रज्ञान वापरून करण्यात येणाऱ्या जागतिक पातळीवरच्या उपचारांसाठी आता सोलापुरातच सर्व सुविधा उपलब्ध झाल्याचे या दोन घटनांवरून सिद्ध झाले आहे. त्यामुळे सोलापूरच्या वैद्यकीय क्षेत्रासाठी हे मोठे यश मानले जात आहे. या यशाबद्दल ACS हॉस्पिटलच्या संपूर्ण टीमचे वैद्यकीय तसेच सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी अभिनंदन करत कौतुकांचा वर्षाव करत आहेत.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स सोलापुरात प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom. Lords ply and laminates, Naveen WIT college समोर, Solapur. Mobile 9172211768.